मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगर परिसरातील सातमाऊली चौक आणि परिसरामध्ये समाजकंटकांनी धुमाकूळ घातला असून आज पहाटे सव्वा चार वाजेच्या दरम्यान अज्ञात समाजकंटकांनी किमान दहा ते बारा वाहनांची तोडफोड केली असून स्थानिक नागरिकांची झोप उडवली आहे. या समाजकंटकांनी श्रमिकनगर भागामधील वेगवेगळ्या गल्ल्यामध्ये गाड्या फोडण्याचा एक विक्रमच केला आहे. सातपूर पोलिसांनी या समाजकंटकांना त्वरित ताब्यात घेऊन त्यांची धिंड काढावी अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. हो हेमंतराव, या ना जरा, काय?
इथून पुढे मग इकडे चार पाच आहेत.
हम्म, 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 हम्म. अच्छा, हो हो हो, या ना. काय झालं सांगा बरं जरा.
चार साडेचार वाजता चार साडेचार वाजता ब- तीन चार प- पोरांचा काही हे चालला होता.
हम्म. हम्म.
अं, त्याच्यानंतर गाडीचे आवाज झाले.
हम्म.
तर या- ह्या गाडीपासून तर एक आठ दहा गाड्या पूर्ण शनी अं, ब- चौकात गाड्या फ- फोडल्या.
मंदिरापर.
मग आम्ही नंतर पोलीस स्टेशनला कळवलं, पोलीस आले, त्यांनी बघितलं वगैरे.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म. हम्म. अच्छा अच्छा अच्छा. काही अं, म्हणजे किती जणांचं टोळकं वगैरे होतं असं काही?
अं, अजून क्लिअर नाही झालंय पिक्चरमध्ये.
हम्म.
चार जण आहेत ते, चार जण.
हम्म?
चार जण.
अच्छा अच्छा, चार आहेत का?
व्हिडिओ देतो तुम्हाला, चार जण.
हो.
बरं, अच्छा. काही समाजकंटक पायी तर अ, काही समाजकंटक हे टू व्हीलर वाहनावर होते असे सी सी टी व्हीवरून लक्षात येते. घराबाहेर रस्त्याच्या कडेला किंवा मोकळ्या पटांगणामध्ये आपल्या महागड्या चारचाकी गाड्या लावणं आता धोक्याचं झाल्याचं या घटनेच्या निमित्ताने लक्षात येते.
चोरीच्या दोन मोटरसायकली आहे.
मोटरसायकली चोरीच्याच उचलल्यात त्यांनी.
ती मोटरसायकल तोडली, पाच सात आठ गाड्या तोडल्या सकाळी चारच्या दरम्यान.
हो ना? हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हेमंतरावांची पण का? हो ना, हो ना, ते पाच हजार म्हटलं.
हा, मग माझी आहे ना, त्यांची आहे. पुढं गाड्या आहेत, आठ आठ गाड्या आहेत.
हम्म. या मोटरसायकलची समाजकंटकांनी नासधूस केली आहे.
तुम्हाला कॉल केला ना तेव्हा जत झालेलं होतं.
हो ना? हम्म, हम्म. टेम्पो चालवून आपली घरसंसार चालवणाऱ्या, रोजीरोटी कमावणाऱ्या या सामान्य माणसांना यामुळे भीती निर्माण झाली आहे. गाड्या फोडण्यासाठी या समाजकंटकांनी आजूबाजूच्या दगड, विटा, फरशा यांचा वापर केल्याचे लक्षात येते.
दीपक.
ते तिक ते तिकडेच आहे उभं.
हम्म, हम्म, हम्म. आणि
ती फरशी उचलून या गाडीवर मारलेली पूर्ण.
हां.
पहिल्यांदा त्यांनी विटा मारल्या, विटा मारून
हम्म.
विटा मारल्या तर विटा मारल्या तर फुटली नाही
मग विटाने तुटली नाही तर
हम्म.
तिथं, मग ती फरशी उचलून टाकलेली होती.
मग फरची अशी टाकली, उचलून टाकली.
अच्छा अच्छा अच्छा. आपलं काय नाव?
संजय देशमुख.
अं, काय पाहिजे म्हणजे तुम्हाला काय ऐकू, किती वाजता काय झालं?
अं, साडेचार साडेचार वाजले होते.
हां हां हां.
जोरात आवाज आला तर माझी पुढं गाडी आहे. अं, जोरात आवाज आला तर बाहेर आलं धावत, पण तोपर्यंत पळून गेले होते.
हं. हं, हं, हं.
प्रयत्न केला, इथे नाही तर विटाने मारला, विटाने तुटली म्हणून फरची टाकली.
हं. येत आहे का काय?
दगड नाही मारले, या बघा, हे उचलून टाकण्याचा प्रयत्न केला पण मग ते काही फुटलं
हं.
आणि तो दगड कुठं आता ह्या बाई इथं होता ना
नाही. या बघा, हा दगड
हं?
तो हा दगड आहे ना,
तिकडचा होता तो दगड.
हां
हा ही फरची आहे ना, ह्या बाई इकडं होती, इथून उचलून अन इथं मारली आणि ती तिकडली पण अं, त्यातनं फरचीला किती दगड लावली होती, तिडून उचलून आणि ती फरची न- नंतर गाडीवर चार वीसला कंप्लीट.
हां. किती वाजता झालं असेल हे? अच्छा, तुम्हाला आवाज आला होता का?
जोरात जोरात आवाज आला, आम्ही वरतून अं, वरून पाहिलं आणि मग ते आवाज आला तर ते कोण कुणीकडे पळून गेलं ते आम्हाला काही समजलंच नाही.
हां. अच्छा, किती जण? गुन्हेगारांना आता पोलिसांचा धाकच उरलेला नाही अशी भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत असून पोलिसांनी आता आपला पोलिसी खाक्या दाखवण्याची वेळ आली आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.